तुमचं आयुष्य कुठल्या तरी दुसऱ्याच्या पोस्टवर लाईक देण्यात नाही. तुमचं आयुष्य असायला हवं असं काहीतरी जिथं लोक तुमच्या लाईफला लाईक करत बसतील. आजकाल सगळ्यांचं लक्ष स्क्रीनवर आहे, पण तुम्ही लक्ष दिलंय का की तुम्ही किती वेळ स्वतःच्या आयुष्यासाठी जगता? इंस्टाग्राम, व्हॉट्सॲप, स्नॅपचॅट हे सगळं आहे, पण तुमचं स्वप्न कुठं आहे? तुमचं पॅशन कुठं आहे? तुमचं फ्युचर कुठं आहे? तुम्हाला वाटतंय ना की सगळं पुढं जात आहे आणि आपण मागं राहिलोय? मित्र कमवतात, लोक ट्रॅव्हल करतात, फोटो टाकतात आणि आपण डोळ्यात फोन घेऊन बसलोय. पण खरं सांगा, तुमचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी कोणाची रील लागते का? तुमचं यश कोणाच्या लाईकवर अवलंबून आहे का? नाही ना? मग आत्ताच उठा, उठा आणि स्वतःच्या आयुष्याची रील रिअल बनवा. सकाळी 10 वाजता उठणाऱ्याला अर्ली बर्ड म्हणत नाही, पहाटे 5ला उठून स्वप्नांचा पाठलाग करणाऱ्याला यशस्वी म्हणतात. तुम्ही गरीब घरात जन्म घेतला ते तुमचं नशीब होतं, पण गरीबपणात मेलात तर ते तुमचं चुकलेलं निर्णय असेल. आज जेव्हा तुम्ही मोबाईल बाजूला ठेवून अभ्यास सुरू करता, तुमचं बिझनेस आयडिया प्लॅन करता, तुमचा वर्कआउट करता, तेव्हा एक नवीन रील तयार होते जिथे तुम्ही हिरो असता. आई बाबा आपला खर्च वाचवून स्वतःला शिकवतात आणि तुम्ही वेळ वाया घालवता मोबाईलवर स्क्रोल करत. कधी ना कधी त्यांचा विश्वास फेडायला हवा ना? कधी ना कधी स्वतःला सिद्ध तर करायला हवं ना? तुमचं फ्युचर त्या 5 सेकंदांच्या रीलमध्ये नाही, ते त्या 5 तासांच्या मेहनतीत आहे. तुमच्या यशाची रील एक दिवस व्हायरल होईल, पण त्याच्या मागे हजारो दिवसांचे थेंब असतील घामाचे. लोक हसतील, टिंगल करतील, अवहेलना करतील, पण लक्षात ठेवा, श्वास थांबला तरी चालेल, पण स्वप्न थांबता कामा नये. जर आज उठलात, आज कामाला लागलात, तर उद्या जग उठून तुमचं नाव घेईल. उठा, कामाला लागा आणि स्वतःची एक स्टोरी लिहा जी लाखोंनी ऐकावी आणि लाखोंनी प्रेरणा घ्यावी. कारण तुमचं आयुष्य इंस्टाग्राम रील नाही, पण एक रिअल स्टोरी होऊ शकतं.